घनसावंगी तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी उभारलेल्या Blue Sapphire Food Processing Private Limited Kandari Ambad या कारखान्याच्या प्रथम गळीत हंगाम सध्या जोरदार सुरू झाला असून गळीत हंगाम 2023-24 साठी ऊस बिलाचा पहिला हप्ता 2751 प्रति मेट्रिक टनाप्रमाणे ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आल्याची माहिती कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष तथा शिवसेना सहसंपर्क प्रमुख डॉक्टर हिकमत उढाण यांनी दिले आहे.
Blue Sapphire Food Processing Private Limited Kandari Ambad या कारखान्याचा प्रथम गळीत हंगाम सध्या जोरदार सुरू असून तालुक्यातील इतर कारखान्याच्या तुलनेत त्यांच्यापेक्षा कोणतीही कपात न करता ऊसाला सरस भाव दिल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. डॉक्टर हिकमतदादा उढाण यांनी कारखाना सुरू करण्याचे वचन पाळून इतर कारखान्याच्या तुलनेत ऊसाला सरस भाव देऊन मतदारसंघातील शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केल्याची चर्चा सध्या मतदारसंघात जोरदार सुरू आहे. या भागात ऊसाचे क्षेत्र अधिक असून त्यात अनेक वर्षापासून ऊसाचे राजकारण करून शेतकऱ्यांना वेठीस धरण्याचे काम केले जात होते. मात्र अशा परिस्थितीत शिवसेना सहसंपर्क प्रमुख डॉक्टर हिकमतदादा उढाण यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांची गरज ओळखून Blue Sapphire Food Processing Private Limited Kandari Ambad कारखाना अल्पावधीत उभा करून शेतकऱ्यांना आधार देत ऊसाच्या राजकारणाच्या कचाट्यातून त्यांची सुटका करण्याचे काम केले आहे. या गळीत हंगाम 2023-24 साठी पहिला हप्ता 2751 जाहीर झाला असून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला आहे. टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांना योग्य भाव दिला जाईल. सध्या कारखान्याची गाळप क्षमता 1800 मेट्रिक टन असून घनसावंगी मतदारसंघातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा या कारखान्यामुळे मिळाला आहे. येणाऱ्या काळात गाळप क्षमता वाढवणार असल्याचे डॉक्टर हिकमत उढाण यांनी सांगितले आहे. प्रतिनिधी संतोष तळपे, NTV news Marathi, Ghansawangi, Jalna.